समुद्रावरचं चिकन टेस्टी असतं की व्हाळातलं सांग.
वाळात.
शाबाश. असो माणूस ना एखादो तरी स्ट्रॉंग लागता आमच्यात, नाही बरण्यात आणला कोणी असती. तर इकडे बघताय आम्ही चूल आज बनवली नाही, शोधली डायरेक्ट. त्याच्यानंतर चिकन वाट वगैरे भाजलंय, तर चिकन टाकूया. तर हा बघा घरी टाकल्या टाकल्या तांबोसा काढलाय मस्तपैकी. ही बघा आता झोपून फिशिंग चालू झाली आहे आता भावेशाची, कंटाळून कंटाळून एक मासो नाही लागलो अजून ते का. आज ह्याची जादू सगळीच फेल गेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे साडेपाच व्हायला आलेत आणि आपण आलोय समुद्रावरती. तर आज थर्टी फर्स्ट आहे आणि थर्टी फर्स्ट करायला आपण आलोय समुद्रावरती, म्हणजे पार्टी करायला थोडीशी पार्टी पण फिशिंग पण, मासो लागलो तर भाजू पण. शेफ म्हणून आम्ही आणलाय स्पेशल कविताला. भावेश तिकडे गेलोय पुढं, वाट बघू खाली वाट उतरो काय काय. भावेश कड्यान नाही उतरोचा, चांगली वाट बघ. हे आपण आणलेलं सामान, सगळ्यात भारी सामान हा आहे. वीस किलो वजन आहे त्याचा, घरून मापूनच आणला आहे. तर वीस लिटरचं पाणी आणलंय, कारण इकडे पाण्याचे वांदे होतात. पाणी भरपूर आहे पण पिऊ नाही शकत असो विषय आहे, त्याच्यामुळे पाणी घरून घेऊन आलोय. बाकी चिकन भात, आज समुद्रावरच्या चिकनची मजा घेऊया, समुद्रावरचं चिकन एन्जॉय करूया. टेस्टी असेल का माहीत नाही, कारण शेफ टेस्टी असतं समुद्र
माहित नाही काय बनवल्याशिवाय कसं माहित पडेल.
समुद्रावरचं चिकन टेस्टी असतं की व्हाळातलं सांग.
वाळात.
व्हाळातलं. अरे समुद्रावरचं पण असणार.
पण आपल्याला वाळातलं चांगलं लागतं जास्त.
हम्म.
समुद्रावरला खाल्लेला नको.
तर पूर्ण व्हिडिओ भन्नाट असणार आहे. आधी आपण खाली जाऊ, खाली जाईपर्यंतच उशीर होईल, कारण सगळं सामान बरोबर आहे पण ते बाटली पाण्याची न्यायला जीव जाईल वाटतं आज. आणि लाकडं पण खाली भेटतील का माहीत नाही, तरी वाहत आलेली इकडे तिकडे भेटतील, शोधू ती रोशन शोधी साधारण लाकडा. आणि आपल्याला काय फक्त चिकन बनवायचं आहे, भात आपण घरूनच घेऊन आलो बनवून आहे, म्हणजे कशी सोपी कामं करायची कधी पण. हवा एक नंबर आहे. हे बघा आता इथे आपल्याला खाली उतरायचं आहे, तर भारी वाटतं एकदम. वाट आहे मधूनच आणि झाड आहेत, जबरदस्त नजारा आहे. तर लो टाईड होते, सूर्य दिसतोय समोर, एक नंबर नजारा आहे जबरदस्त. आणि आज बरीचशी मंडळी आली फिशिंगला पण त्या साईडला. आपण आज स्पॉट चेंज केला आहे बराच, आपण ना इकडे जाणार आहोत पुढे, तिकडे फिशिंग करून बघूया आज काय लागतंय का. आणि मेन गोष्ट आधी कुकिंग करू नंतर फिशिंग. तर मस्त स्पॉट आहे एकदम जबरदस्तवाला. आणि अशा नजाऱ्यात आता पार्टी करायला मजा येईल, म्हणजे चिकन भात खायला मजा येईल जामच. काय झाला भावेश? हाय वाट चांगली आहे.
महिनाच चल मनुको बरणी पोटावर पडत, इथं पण बरणी पोटावरच पडत. चल भावेश उचल बघूया पाणी.
आधी चला पुढे चला आधी.
तूच रे, तू पाणी नेलंस ना तुला मी चिकन एक्स्ट्रा देणार,
तुका एक पीस एक्स्ट्रा.
अरे वीस किलो कमी नाही ह्या पाणी, वीस किलो ह्या कमी नाही वागा.
कारण चिकन खात नाही ना रे हा जास्त.
हे बघ इथं भाव्या, इथं वाचा.
चला दे बॅग दे माझ्याकडे, मॅडमकडची बॅग घेऊया, उगाच तरी वजन देऊया नको, नाही तर परत येणार नाही कधी.
भाव्या सगळं गेम तुझ्यावर.
सगळं गेम तुझ्यावर, तू पाणी पाडलं की आपली पार्टी फेल गेली. खारा पाणी वापरू नाही शकत. सगळ्यात मोठा टास्क आहे हा बेकारवाला. तू ना फक्त पाणी खाली घ्यायची मेहनत घे, नंतर आम्ही रोशनने मी जरा जास्त मेहनत घेऊ जेवण बनवू. होय ना रोशन? तशी आमची मॅडम स्ट्रॉंग आहे, घाबरत नाही अशी काही पण उतरो बितरो म्हणून घेऊन येतोय मी. हा घेताय घेताय रोशन, तू घाबरू नको. तर इकडे ना पाणी सुकलंय बघा आता खूप, आणि अजून खाली जाईल खूप पाणी बरंचसं, म्हणजे अजून लो टाईड व्हायला खूप वेळ आहे. साधारण दोन तास असतील मला वाटतं. मी टाईड चेक केली नाही आज. भावेश काय झालं, बरणी जड हा?
वीस किलो आता
अरे आता घे तू, जाताना आम्ही घेतो ना.
खारा
बस अजून काय बोलू.
तू टेन्शन घेऊ नको भावेश, जाताना बरणी घेऊची जबाबदारी माझी, तू फक्त आता घे.
जाताना पाणी भरून द्यायची जबाबदारी माझी. खारा पाणी सगळा वरती भरे वतलाच तरी चालत.
खारा खारा पाणी.
इधर से लेके जाके दिखा.
शाबाश. असो माणूस ना एखादो तरी स्ट्रॉंग लागता आमच्यात, नाही बरण्यात आणला कोणी असती. तर गंप्याला आम्ही खूप मिस करू आज, कारण गंप्याचा पण प्लॅन होता यायचा आणि अचानक त्याचा वेगळा प्लॅन झाला, त्याच्यामुळे गंप्या मग आला नाही. सो बॅड, एकदम बॅड झालंय. तर आम्ही सगळे येणार होतो गंप्या वगैरे, पण गंप्याचं अचानक काम निघालं, त्याच्यामुळे मग प्लॅनिंग फ्लॉप झालं गंप्याचं.
काका होता काय तुमचा तेव्हाचा? होय
हां, सो गंप्याला आम्ही खूप मिस करू आज. नेक्स्ट टाइम गंप्याला घेऊन येऊ. हा आपला स्पॉट आलाय, तर इकडेच करूया, उगाच तरी भावेशाचा जीव येत नाही तर बरणी घेऊन घेऊन.
लाकडं किती आहेत बघा एक.
तर हा लाकडं आणणार, इथे भेटणार लाकडं कडेकडेला कुठे ना कुठे. तर कसं माहिती आहे मित्रांनो, जास्त टाइमपास करूया नको, आधी आधी आपण चिकन बनवूया, त्याच्यानंतर मग फिशिंग वगैरे बघूया. कसं माहिती आहे, जोपर्यंत उजेड आहे ना तोपर्यंत कुकिंग करायला मस्त वाटेल एकदम पटापट. आणि स्पॉट बघाल ना तर खूपच भारी आहे हा बघा. आणि आता संध्याकाळ आहे, सो उन्हाचं वगैरे टेन्शन नाही, इथे चूल बनवूया आणि लगेच रेसिपी बनवूया. चला भावेश चूल. तर इकडे बघताय आम्ही चूल आज बनवली नाही, शोधली डायरेक्ट. तर ह्याच्यावरती टोप ठेवून दिला आहे. आईला टोप घट्ट बसलो की काय. ही चूल झाली आमची आज, ही बघा टोप मस्त बसता याच्यावर, एकदम हलणार पण नाही असं ठेवलात की. हो बघा मस्त. तर खालून लाकड लावायचे फक्त, पोकळ आहे बघा. तर डायरेक्ट चूल. आणि आता सगळं गेम उरलो आहे तो रोशनावर, लाकडा एवढीच भेटली आहेत, रोशन लाकडं आणीत.
तर हे इकडे चिकन आहे, पिशव्या सरळ ठेवून देऊया, कचरा करायचा अजिबात नाही आहे, घेऊन जाऊया जाताना. तर क्लीन चिकन साफ करूया आणि क्लीन करूया. तर आणि फोडी बघायला मोठ्या मोठ्या ठेवल्यात, जरा ही घेऊन ये कविता, काय आपलं सुरी. तर फोडी मोठ्या मोठ्या ठेवल्यात, त्या छोट्या कट करूया.
प्लेट हे घ्या.
रेसिपी आजची फास्ट बनवूया. तर हे इकडे चिकन वगैरे धुतलंय मी, क्लीन केलंय, तर एवढं चिकन खूप होईल. तर मसाले लावून घेऊया लगेचच.
विचार कसं करू
तोपर्यंत रोशन इकडे कांदा कापतोय, भावेश विस्तव पेटवतोय. आणि रोशनला लाकडं भेटली नाही, भावेशने या बेळात घुसून घुसून लाकूड काढला ना याकच, आता बस होईत. तर विस्तव पेटवू दे भावेश पटकन. तर आज कविता रेसिपी बनवते. ह्याच्यामध्ये पेस्ट आहे आलं लसूण आणि कोथिंबीर वगैरे. तर पिशवीतूनच आणली.
काटावर कोणता इफेक्ट येतो नको.
काय सांगते.
मिरची पावडर, हळद, हा आहे चिकन मसाला, हा आहे गरम मसाला, ह्याच्यामध्ये आहे थोडीशी जिरा पावडर नाही सॉरी धना पावडर आहे. हा चिकन मसाला आहे थोडासा वेगळा. ही थोडीशी जिरा पावडर आहे. थोडंसं तेल टाकूया.
दिसला ना?
हे पण
<laughs>
मीठ कसं, एक ग्लास पाणी टाक फक्त समुद्राचा.
मीठ टाक भावेश,
होय, तसाच करूचा होता.
आवाज मिठाची गरज नाही.
मीठ टाक.
मीठ समुद्रावर आल्यावर मीठ आणलाय की नाही आठवण नाही करायची.
मी तू आवत नाही भरलं सावात.
समुद्रावरचा थर्टी फर्स्ट.
किती टाकूचा?
साधारण जेवण बनवतो ना घरी तू भावेश?
नाही, चाय बनवते.
नाही.
चाय चालत काय?
चाय बनवतं म्हणजे नशीब, चाय तरी बनवता, म्हणजे कोणतरी इलो कोणतरी तर चाय तरी बनवून दे साधारण.
आणखीन काय?
हम्म एक नंबर. तर काळी साईडला ठेवू, भाजायचा आहे आता.
राहू दे, लागू दे जरा थोडंसं.
हा कांदो पण साठला तर ठेव.
हम्म काही जणी बोट्टा नंतर साईडला ठेवूया. रोशनने कांदा कापला इकडे, एक दोन आणि <laughs> आणि कापायचा बाकी आहे.
दोन एवढं मोठं नव्हतं रे कांदो कापू.
तर आता काय माहिती आहे मित्रांनो, ऑलमोस्ट तयारी झाली आहे. आता फक्त फोडणीला टाकूया, फक्त टोप क्लीन करूया आणि आता काढून ठेवूया प्लेटमध्ये.
माका वाटा असाच आपण भाजलेला परवडेल रे.
हम्म मस्त, एक नंबर आहे, जबरदस्त.
अरे दिस
समोर बघताय सूर्य एकदम जबरदस्त दिसतोय, त्याच्यातून चार पाच होड्या आहेत आणि मोठे ट्रॉलर नाही दिसत आहेत आज. मोठे ट्रॉलर पुढे पुढे आहेत, इकडे ना छोट्या होड्या आहेत, म्हणजे एकदम छोट्या नाही, मीडियमवाल्या. एक नंबर नजारा, खतरनाक. तर विस्तव पेटवलाय भावेशने, या रेसिपी सुरुवात करूया. रोशन कांदा झाला तुझा कापून, टोमॅटो पण कापू जा,
झालो टोमॅटो काय लगेच.
लसूणचेच भावेश.
तर आज काय टोपाला लेवल वगैरे नाहीच आहे, इथं माती शोधून भेटणार नाही होय ना, त्याच्यामुळे आज मेहनत घासूकच घ्यायची टोप.
पुढं बुडता
तर टोप चुलीवर ठेवलाय, लाकडं संपायच्या आत चिकन होऊ देत.
चला वा इथून आता चला.
तेल बघू.
तेल सगळं आणले तिथे आणि मसाले तो काय रोशन आहेत मसाले.
आणि कुठे?
तू फक्त सांगायचा तुका काय हवा, लगेच आम्ही आणणार उचलून तिथून.
लगेच
चार चार नाही तीन तीन असिस्टंटच.
मसाला पण घेऊन ये.
तर तेल इकडे टाकलंय कविताने चिकनसाठी. आज फिशिंग आणि कुकिंग धमाल. फक्त फिशिंग. भावेश फिशिंगचा रिपोर्ट असत की आज
हा एवढीच एक गँग लटार बिटार घेऊन आली म्हटलं असंच वाटतं.
असेल
आज रविवार म्हणून आली.
काय? तर इकडे लसूण टाकली,
कलर भारी हा.
कलर भारी आहे भावेश म्हणताय चिकनचो. ल-, लसूण टाकली आणि दगड आता फाटफूट फुटायला लागतील.
दगड तो. अरे मी म्हटलं जा टोप हल्लो की काय,
तर इकडे कांदा टाकलाय आणि वाटप आपण ना घरूनच घेऊन आलोय बनवून तयार करून.
तो पडणार नाही ना ह्याची कपाळ फुटली तर
नाही नाही टोप फिट आहे नाही.
कडेची पाटफूट होत त्या म्हण्यान.
या वर्षीचा सूर्य लास्ट खाली जातोय, या वर्षीची लास्ट संध्याकाळ आहे.
होय,
या वर्षीचा
मी पण आता पुढल्या वर्षीच घरी जाणार.
या वर्षीचा लास्ट सनसेट आहे आणि आम्ही डायरेक्ट आता पुढल्या वर्षी घरी जाऊ <laughs> फिशिंग फिशिंग करून.
मासं करू ना.
बघितलं शेप आणलो घरून म्हणून जरा सोपा पडला.
मग
आणि एक वर्ष
आता आता
आम्ही मी
जेवत राहणार आहे,
ह्या माका ढवळूचा होता नाही तर.
मग माका तसं फिरवता होता.
नाही तर माका.
माका ह्या नाही मसालो बिसालो दे ह्या दे ता दे धायचा घेऊन धावता होता. झाडाने
हे बघा इकडे मीठ विसरलो ना टेन्शन नाही.
टेस्ट बघ, टेस्ट बघ,
हा बघा थोडा शुद्ध नाही आहे <laughs> मीठ, डायरेक्ट आहे ना, खार असणार.
टेस्ट बघ ना असा बघ.
हे बघा हे मीठ आहे हा. तर समुद्राचं पाणी वरती येतं ना, त्याच्यानंतर बऱ्याच वेळ येत नाही कधी कधी. मग जे साचलेलं असतं ना पाणी, त्याची वाफ होऊन पाणी गायब होतं फक्त आणि त्याच्यामधले क्षार राहतात. अशीच प्रक्रिया असते काय कविता? मग त्यापासून असं मीठ होतं. हे बघा नॅचरल मीठ.
हो नळ कसा का
तर आज कविताची रेसिपी असणार आहे. तर कांदा वगैरे भाजला आहे मस्तपैकी. तर हळद टाकले, म्हणजे मसाले टाकूया आता. हळद टाकले, मिरची पावडर, थोडासा चिकन मसाला आणि थोडासा गरम मसाला, म्हणजे आपण जे मगाशी मसाले ॲड केले ना चिकनमध्ये तेच. आणि हे वाटप आहे घरून आणलेलं, हे बघा याच्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण वगैरे आहे असं.
त्याच्यानंतर चिकन वाट वगैरे भाजलंय तर चिकन टाकूया. हम्म, तर आता ना फिरवायला पाहिजे चिकन. तर सगळ्यात ए गंमत सांगतो तुम्हाला, टोप उतरायला काय आहे की इकडं?
काय लाकडा
एकच नंबर समुद्रावरचं चिकन. आज टायटल चेंज मित्रांनो, व्हाळात चिकन पार्टी नाही, समुद्रावर थर्टी फर्स्टची चिकन पार्टी.
हम्म?
नको काम जरा टाकू दे. हां, तर पाणी टाकूया आता. आणि थोडंसं आपल्याला चिकन रश्श्यावाला बनवायचं आहे, भात आणि चिकन. तर कविताची रेसिपी इकडे संपली. आत्ता फक्त वाट बघायची चिकन शिजेल केव्हा. थोडंसं पाणी टाकूया त्याच्यात, पण थोड्या वेळाने. तर पाणी आता टाकायला लागेल थोडंसं. वरून कोथिंबीर पण टाकून देतो आधी पाणी याच्या, आणि कापली नाही अशी टाकून दिली हाताने बारीक करून आहे. चला तर आत्ता काय करूया माहिती आहे, विस्तव खाली चांगला पेटवूया, शिजू देत चिकन. तोपर्यंत आपण हे मसाले वगैरे सगळे पिशवी पॅक करून टाकूया एक. आणि काळीज आणि पोटा भाजायचा आहे. बघा तो रोशन भाजू देत कसा तरी. आपण कशी अल्कोहोल न मारणारी माणसं, नॉन अल्कोहोलिक. सो थम्सअपवर काम बघूया, थम्सअपवर थर्टी फर्स्ट साजरी करूया. कसा माहिती आहे, अल्कोहोल बिल्कोहोल हा शरीराक लय हानिकारक असतं, त्याच्यामुळे नाही मारायचा जास्त विस्त, म्हणजे कमी पण नाही मारायचा. माका तर पटतच नाही. आमचे पार्टी असे बिना अल्कोहोलचे असतात, पण एक नंबर मजा येते. मजा करायला अल्कोहोल पोटात असणं गरजेचं नसतं. आणि दुसरी गोष्ट मेन, अल्कोहोल टाकून तुम्ही किती मजा करा ती मेमरीमध्ये नाही राहणार. <laughs> भावेशने इकडे गरीला माकूल लावलाय, बेटसाठी आम्हाला आणलाय माकूल आणि बांगडा.
त्याच्यात फेटा.
हो.
हो, तुम्हाला भेटा.
तरी बघा गरीला लावलाय माकूल, भावेशने मोठाच लावला जरा, म्हणजे मोठं मास पकडूचा वाटता.
नाही, मला तर चिक हे पाहिजे.
तर इकडे भावेशने गरी टाकली, म्हणतो लगेचच अटकता इथं गरी. होय, तर स्पॉट मस्त आहे तसा, पण मासा असेल का माहित नाही, तर चेक करूया आता कितपत गरी अटकते ती. बघा माकूल लावून आणलाय, बघूया आता. आणि वातावरण खूपच सुंदर झालंय आता मस्तच. आणि तिकडे आपण कुकिंग केली त्या साईडला, तर बघूया आता इथे गरवतो मी, लागला का सांगतो मस्त. तर हा बघा गरी टाकल्या टाकल्या तांबोसा काढलाय मस्तपैकी, तर लगेचच लागला. तर पहिली भवानी केली आज फिशिंगची. आणि चिकन तिकडे झालं असेल तर चिकन बघूया. चला कविता, हा बघ मासा काढला. अरे अरे पडला बघ पाण्यात, राहू देत पाण्यात. अरे हा आता मित्रांनो भेटताना मुश्किल आहे याच्यात, एवढ्या पाण्यात पडलाय हातातून. हा बघा, तर पहिल्यांदा तांबूशी लागली समुद्रावरती गरवून. <laughs> तर इकडे आपलं चिकन शिजतंय तो, तर चिकन बघायला आलोय. काय झालं, विस्तव करायला पाहिजे ना.
तर इकडे ना चिकन आपलं रेडी होईल थोड्याच वेळात, म्हणजे शिजलं आहे ऑलमोस्ट. तर आता कसं माहिती आहे, विस्तव थोडा कमी केला आहे खालचा, हा विजून जाईल. बघा, छोटी लाकडं आहेत, म्हणजे निखाऱ्यावरती शिजेल बाकीचं. तर राहू दे आता ते, आपण करूया फिशिंग. तर हा बघा काळोख आता असं पडतोय. तर कविताला पण एक सेटअप दिला आहे आम्ही हँडलाईनचा. हे काय कापलेले आहेत नाही ते, हे डोका लावतात काय, चालतो डोका पण लावून देतो हा. तर तुम्हाला काळोखातून दिसणार नाही, ही दोन डोकी दिसत आहेत, ते भावेश आणि रोशन आहे, हा मी आहे इथे, आणि इथे काळोखात कविता आहे खडकावर. तर कॅमेऱ्याने दिसत नाही तर थोडंसं दिसतं चांगलं, म्हणजे डोळ्यांनी दगड वगैरे चांगले दिसत आहेत, उजेड आहे थोडासा हलकासा. आणि बोटींच्या लाईट्स पण मस्त दिसतात त्या बघा, त्या बोटी आहेत. तर एक तर मासा लागला, अजून बघूया दुसऱ्या माशाची वाट बघूया. तर हा बघा सीन काय, तर इकडे ना खेकडे आहेत खालती, मध्ये मध्ये येतात. एक तांबोशी लागली, त्याच्यानंतर आता हा खेकडा काढला बघा. रोशन भाजताच आहे का? हा खडपी नाही, समुद्री आहे. तर हा बघा चांगल्या साईजचा खेकडा आहे, मस्त. काय बाबा तुका माझीच घरी भेटली माकुल खाव. आपण पंधरा वीस मिनिटं बघितली तिकडे, पण स्ट्राईक नव्हती, म्हणजे छोटी छोटी स्ट्राईक होती, ओढत होतो कोण नाही कोण, पण
ह्याच्यात करूया फक्त.
पण आम्ही स्पॉट आता चेंज करतो, थोडंसं पुढे येतो, थोडंसं पुढे आलोय. तर इकडे पुढे बघूया, पुढे चला, पुढे चला, दाखवतो स्पॉट. तर इकडे रोशनने काढलाय दुसरा मासा आणि काढलाय
तरी लागला काय ते? अरे तुम्ही ते टोलान उडी मारला नाही
काढला इकडे चरचा रोशनने. तर हाही साधारण चालेल, मस्त आहे रोशन, शाबास. दुसरो मासो काढला ना बाबा, दुसरो नंबर काढला ना.
ते टोलान उडी मारला मी वरती.
इकडे भावेश आहे बघा. होय कोणाला? आ होय कविता म्हणते माझ्या लाईनला लागलाय काहीतरी.
गेला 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 वाटतं.
काय? होय गेला गेला गेला
लागला लागला काय काय?
गेला.
गेला.
हो.
शे मित्रांनो मला काहीतरी लागलं होतं, कविता म्हणत होती. गेला गेला कसा काय?
काय माहित सुटला.
खरोखर लागलेला?
होय, वडत नेत होता.
वडत नाही तर मग फार मारायचा.
फारच मारलेला.
मग
गेला.
आहे साधारण.
विषय काय झाला, फिशिंग केली बराच वेळ, दोन मासे पकडले. एक मी तांबोसा पकडला साधारण बारका, आणि साधारण बारको पकडला आणि चरचो रोशनान.
इथे होता, इथे का मग
तर भावेशाक काय लागलाच नाही, कविताक पण काय लागला नाही. तर आता आम्ही आधी जेवतो मस्तपैकी, एक नंबर चिकन भात एन्जॉय करतो.
ह्या कशा गावात ह्या थंडाच आहे, थंडाच आता इथं होता ह्या घेवा ग्लास.
तर हे कविताने बनवलेले चिकन आहे इकडे भारीच भन्नाट खतरनाक. तिकडे भात आहे घरूनच आणलेला केळीच्या पानात बांधून, हा बघा मस्तपैकी.
अरे
हो, भात बघ.
चिकन को वास आहे त्यामुळे साधारण जायचं म्हणतो साधे
आणि जास्तच आहे थोडं समुद्रावर आणा भावेश.
थोडं देवा.
जास्त जायचं होय.
समुद्रावर आता पहिल्यांदाच आपण चिकन भात खातोय.
आज
बिर्याणी खाल्ली, चिकन भात.
तुमचा देतात.
ताट कसं देऊ
आणि
एक नंबर
मी
आणि आज माका काय
कॉम्बिनेशन.
ताटावर ते ह्या?
भातानच पोट भरूच आहे रे, चपाती होत नाही.
होय, हे रोशनाक चपाती लागतात. आता चपाती काय भाजणार भावेश आपण समुद्रावर?
लिंबू नाही ना.
लिंबू आणला नाही ना
लिंबू नाही विसरलो भावेश, घरी वाव नाही लिंबू होते भावेश,
हम्म.
खूप होत.
विसरून आलोय मी, वांद झालं.
घ्या हो तुम्हाला.
चिकन तर नादकुळाचं आहे. हा बघा,
थोडंसं उरलं होतं आणि ते वाटतं बहुतेक आहे.
हे चिकन घ्या सगळ्यांनी, स्वतः स्वतःच स्वतः चिकन घ्या.
होय.
कसं घेणार स्वतःच? आधी तुम्ही दोघांनी घ्या.
एका लाईनीन येऊ दे सुद्धा.
तुम्ही घ्या आधी.
हा तिकडून असं येऊन दे भाता, तिकडून असा.
मी घेतलंय माझा चिकन, चिकन भात. हा बघा, तर इथे बसायला पण ना मस्त आहे
दाखव रे.
अबघ रसोच येत नाही.
एकदम, बेस मस्त आहे, चांगला आहे एकदम सपाट.
काय करताय?
रसो घेत तो पीस खायत नाही ना रे.
रश्यावालो
चांगलं चांगलं बारीक बारीक पीस घे भावेश.
बघते नंतर रे, येते तसंच आमच्यात ना.
<laughs> आई त्यात ना
म्हणजे हे खात नाहीत का?
नाही, आपल्या काय चिकननेच पोट भरूच आहे, टेन्शन.
चिकन मोठा त्याका आवडत नाही जास्त, बारीक करून ठेवलं हो मी भावेश चिकन मधला मधला. हा शाबास.
थोडा नाही.
हा फोड आहे, हड्डी नाही आहे.
हम्म फोड बरेच फोड आहेत, बघून घे घे
ये निवडून ते का दे ना जरा.
निवडून देव चिवलून चिवलून. हा
हम्म, वाव नाही बस झाले.
तू आमचं चिकन जास्त खाणारो माणूस नाही, आता नंतर बघित एखादे.
ते नंतर बघते मी. मामूली टोप नाही या वजन.
माका वाटतं घरी नेऊक लागणार आहे.
भावेश चल टेस्ट बघ करून चिकन बिकन,
अरे श्लोक म्हणू त्या रोशन काय तू मनाच्या मनात
माका श्लोक नाही येत रे.
मनाच्या मनात म्हणून टाक.
मनाचे श्लोक.
पोट पोटवून टाक चल.
मनाची सुरुवात करा, मासं पकडू जात पटापट जेवा.
मग हे का
अरे अरे डबल घेऊ का होतो भात.
समुद्रावरची फिलिंग कशी आहे? समुद्रावरची फिलिंग कशी आहे?
एक नंबर हवंय.
एक नंबर.
एक नंबर आहे मस्तपैकी.
हा चिकन पण भारी झालाय.
तिकडे लाटांचा आवाज येतोय, तिकडून उजेड पण येतोय.
भात बहुतेक कमी पडेल. हा
भात कमी पडत रोशन म्हणताय, हड एवढं जेवणारच लय भात अजून आतो काय, माका एवढं पण बसवत वाटतं, याच्यावर मी नाही जेवणार, साधारण जेवलंय तर. तर चला सुरुवात करूया जेवायला. एक नंबर असा जेवूया, नंतर परत फिशिंग करूया.
हम्म.
तर थर्टी फर्स्ट पार्टी इथेच करून टाकूया लगेच.
आणि पुढच्या वर्षी घरी जाऊया.
आणि तिकडे थम्सअप दिसतंय, तिकडे थम्सअप पण दिसतंय, अर्ध बाकी आहे. चला तर जेवूया, जेवतो पटापट, सांगतो तुमका कसा भारी चिकन बनवला आणि काय खतरनाक जबरदस्त आहे. आणि ते पूर्ण वाटप टाकलो ना तर पूर्ण असं वाटण वाटण झालं असतं. आत्ता एक नंबर झालं आहे. आणि आज जास्त चिकन खाऊया. माका काय वाटतं माहिती आहे, चिकन खाऊन पावर इली तर इली मासं पकडूची ना.
हम्म.
आधी ह्याच्यात येऊ दे भावेशाच्यात, ते का मासू नाही लागलो अजून.
आणि इकडं <laughs>
हम्म. तर आता जेवूया पटापट आणि नंतर भेटूया गरवताना. आणि आपण स्पॉट परत चेंज करूया, दुसरीकडे जाऊया. आता इथे पण काय मारत नाही.
तर जेवायला या तुम्ही पण, पट्टापट जेवतो. तर आता काय करूया माहिती आहे, इथलं सामान घेऊया सगळं, रेडी करूया आपला, पॅकअप करून टाकूया इथला आणि जाऊया दुसऱ्या स्पॉटला तिकडे, आणि तिकडे फिशिंग करून बघूया साधारण तास दोन तास काय स्ट्राईक वगैरे आहे का, आणि नंतर मग घरी कल्टी मारू. इकडे बघ, दुसऱ्या स्पॉटला तरी काढशी मासो.
काढतोय आता बघितलं वाव नाही.
जेवलंस ना? चरचो पाच किलोचो ग्रुपवर पाच किलो चरचो वडशील, एवढी ताकद आली ना आता.
खालचो वालो काढू सांग, नाव सांग फक्त माशाचा. एवढं तू लय मोठं सांगितलं, बारका तरी सांग.
तर हे बघा, एवढं चिकन उरलंय, एवढा थोडासा भात उरलाय, फक्त भात जरासं उरलाय, तर एवढं चिकन उरलंय.
आता थोड्या वेळानं खाल्ला असता.
हम्म तर चला हा घेऊया, नंतर कोण खाल्ला तर बघूया रोशन बिशनान. तर मित्रांनो आपण इकडे पार्टी केली, इथलं सगळं प्लास्टिक ग्लास असतील सगळं काही प्लास्टिक होतं, पिशव्या वगैरे ते सगळे आपण घेतल्या आणि जाळून टाकल्या तिथे. ह्या बघा. तर कधी पण बाहेर पार्टी कराल, कचरा करायचा नाही इकडे तिकडे, आपल्या वस्तू सगळ्या अशा घेऊन जायच्या सोबत, प्लास्टिक नाही टाकायचं इकडे तिकडे. तर क्लीन केला एरिया पूर्ण, हे सगळं सामान आपलं घ्यायचं आहे, तर घेऊया. आणि चला भावेश, लवकरात लवकर चरचो दोडिया ग्रुपर काढूया, लय वेळ होत आहे.
वाट धरूया, वाट धरूया.
चला. खूप वेळानंतर रोशनने परत एकदा चरचा काढलाय, हा बघा. आणि हा चरचा काढला एकदम छोट्या गरीवर, पंधरा नंबर गरीवर. माका वाटतं असलेच गरी लावू हवे.
आ मी
काय मी <laughs> येणार रे, मी काही काढू, माझो गेलो ना मासो.
घरीच लावलेली बारीक. हो बोलता मागासपासून बारका मासा ह करतात रे, म्हणून बारीक घरी लावली.
पंधरा नंबर गरीवर काढला. भावेश पंधरा नंबर गरी बांधतस भेका कोणच वडीत नाही यार.
नाही नाही, माझा सारखे माझा
रोशनाचा लक जरा चांगला आहे साधारण आमच्यापेक्षा तरी आज. तर बघूया अजून काय काय लागतंय साधारण थोडा वेळ.
मी मी तुका काय बोललाय, माझा मिशन बारीक आहे आज.
एक फिशरमॅन आमचा बसलाय कंटाळून, म्हणजे सार कंटाळी नाही ती, फक्त गरी अटकवते, बांधून द्यावी लागते. मग कंटाळा केला आता आम्हीच गरी बांधून द्यायला तिला. तर आम्ही गरवतो इकडे. आणि माझी गरी आत्ताच अडकली, म्हणजे कोणीतरी ओढली होती मजबूत एकदम, असा लागला होता आणि खडपात गेला, असा विषय झालेला. तर बघूया आता परत. तर मित्रांनो इकडे एक ब्ल्यू मासा आहे, खूपच भारी आहे, पण आता दाखवतो तुम्हाला अंडर वॉटर, पण कदाचित दिसेल, रात्र आहे.
ही बघा आता झोपून फिशिंग चालू झाली आहे आता भावेशाची, कंटाळून कंटाळून एक मासो नाही लागलो अजून ते का. आज ह्याची जादू सगळीच फेल गेली आहे. रोशानं साधारण दोन चर्चा काढला ना, त्याच्यामुळे तो बसो नाही. भावेश काढशील ना?
म्हणून झोपले आता.
बघूया भावेश काय काढता का अजून थोडा वेळ, पंधरा मिनिटं फक्त, आणि नंतर घरी जाऊया, बघूया.
लागणार नाही.
हो.
तर मित्रांनो एक वाजलाय आणि फिशिंग आपण आता थांबवली. कसं माहिती आहे, मेन गोष्ट आपण आलो होतो मस्तपैकी कुकिंग वगैरे करायला आणि फिशिंग पण, तर जास्त काय माशांची ॲक्टिव्हिटी नव्हती. तर आपल्याला एक तांबोशी लागली ना स्टार्टिंगला तेवढीच, त्याच्यानंतर मासाच लागला नाही. आणि आता एक मासा लागलेला <laughs> तो इथे येऊन पडला काटावर, मोठा नव्हता जास्त. तर इकडे कविता आहे, झोप आली असेल आता. रोशन आहे, तर रोशन आज जरा चांगलो माणूस निघालो होय ना.
हा.
रोशनाची जादू थोडीशी चालली आज. तर हे बघा चार मासे पकडले आपण, आणि रोशनने ना आत्ता फिशिंग थांबवता थांबवता हा चरचा पकडला जरा मोठावाला चांगला. तर हा एक मस्त चरचा भेटला चांगल्या साईजचा. आणि हे दोन चरचे आणि मध्ये बघताय तांबोसा, बिग साईज आहे एकदमच, वावच नाही मोठा आहे. भावेश तुझो प्रोजेक्ट आता बंद कर, तुका मासं नाही लागणार.
हो. जरा पुढं, जरा पुढं मार, पुढं मार, मासा येते.
तर आता भावेशाक मासो काय लागत असं वाटत नाही, त्याच्यामुळे आमका आता घरी जाऊकच लागत,
होय. थांबून काय पर्याय येत नाही.
थांबवून काय पर्याय नाही. तर आता घरी जायला जवळजवळ दोन वाजतील आणि झोपायला अडीच वाजतील. तर थर्टी फर्स्ट होता म्हणून चालून गेला, तसं पण आमका सवय आहे कधी पण घरी जाऊची, किती पण वाजता. तर मजा आली पण फिशिंग करायला पण मजा आली आणि मस्तपैकी पार्टी पण झाली समुद्रावरती, एक नंबर काम होतं. फक्त अजून एक दोन मासे, दोन मासे तरी लागायला पाहिजे होते, एक लागतो तरी बस झाला असता, अजून एक. तर त्याचीच वाट बघतोय भावेश आणि मी, पण नाही लागत आहे. तर त्याच्यामुळे आता वाट बघून अर्थ नाही. आता चार वाजले इथं एका माशाच्या बदल्यात, त्याच्यामुळे आत्ता घरी जाऊया. आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा खूप साऱ्या. तर दोन हजार चोवीस चालू झाला, आम्ही दोन हजार तेवीसला फिशिंग चालू केलेली, दोन हजार चोवीसला संपली. तर आत्ता घरी जाऊया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.